मनसेचा आक्रमक अवतार, अवैध उत्खनन थांबवण्यासाठी आमदारांना घेराव. यवतमाळ तालुक्यातील अवैध उत्खननाविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाली आहे. मनसे विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष अभिजित नानवटकर यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने आमदार बाळासाहेब मांगुळकर यांची भेट घेऊन हा मुद्दा विधानभवनात मांडण्याची मागणी केली. यापूर्वी महसूल विभाग, जिल्हाधिकारी आणि मंत्र्यांकडे तक्रारी करूनही कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने नाराजी व्यक्त करण्यात आली. आमदारांनी या गंभीर प्रकरणाची दखल घेत लवकरच विधानभवनात आवाज उठवण्याचे आश्वासन दिले आहे. मनसेच्या या भूमिकेमुळे प्रशासनावर दबाव वाढण्याची शक्यता आहे.
सन्माननीय यवतमाळ विधानसभेचे आमदार बाळासाहेब मांगुळकर यांना यवतमाळ तालुक्यातील अवैध उत्खनन जे होत आहे त्याच्या संदर्भातलं एक पत्रक दिलेलं आहे, ज्यामध्ये आम्ही बाळासाहेब मांगुळकर यांना यवतमाळ तालुक्यात होणाऱ्या अवैध उत्खननावर तारांकित प्रश्न या पावसाळी अधिवेशनात उपस्थित करावा अशी विनंती केलेली आहे. याआधी आम्ही चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्री यांना देखील या संदर्भात भेटलेलो आहे. त्यांनी जिल्हाधिकारी यांना पुणे सर्वेक्षणनुसार ड्रोनने सर्वे करावा असे आदेश देऊनही याच्यावर काहीच कारवाई न झाल्यामुळे आम्ही हा प्रश्न विधानभवनात तारांकित करण्यात यावा या मागणीसाठी बाळासाहेब मांगुळकर यांना भेटलो आणि बाळासाहेब मांगुळकर यांनी आमची मागणी मान्य करून विधानभवनात हा प्रश्न तारांकित उपस्थित करण्याबाबत होकार दिलेला आहे. आणि यवतमाळ तालुक्यात होणाऱ्या अवैध उत्खननाचा विषय हा काही दिवसात होणाऱ्या पावसाळी अधिवेशनात गाजणार आहे.